नमस्कार. श्री राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा ही परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या जीवनकार्यावर आधारित कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण चोवीसाव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. तांगा चालला होता. तांग्याच्या पुढच्या आसनावर बसलेला चाबूकस्वार तोंडानं वेगवेगळे आवाज काढून पुढे आलेल्या माणसाला हाका देत होता आणि तो माणूस पटकन बाजूला झाल्यानंतर तांगा पुढे हाकारत होता. मधून मधून चापकानं समोरच्या घोड्याला ढोशीत होता. मग मान खालीवर करीत तो उमदा घोडा आणखी वेग घेत होता. त्या घोड्याची डौलदार हालचाल मोठ्या कुतूहलानं न्याहाळीत चार वर्षाची छोटी जयश्री मागच्या सीटवर पांडुरंग शास्त्रींच्या पुढ्यात बसली होती. मधूनच मान वळवून पांडुरंग शास्त्रींकडे बघत ती म्हणाली, किती छान आहे ना दादा हा घोडा. हो तर. दादा, घोड्याच्या अंगात खूप शक्ती असते का हो? हो, खूप शक्ती असते. घोडा चणे खातो ना. तो रोज चणे खातो? रोज नसेल, पण मधून मधून खातो. रोज तो गवत खातो. बास बास, इथेच तांगा थांबवा, उतरतो आम्ही. तांगेवाल्यानं रस्त्याच्या बाजूला नेऊन तांगा उभा केला. दादा, आपण कोणाकडे चाललो आहोत? अगं माझे स्नेही, आवाजचे ते कोंजरकर काका. पांडुरंग शास्त्रींनी टांग्याचं भाडं चुकतं केलं आणि ते जयश्रीसह खाली उतरले. त्यांना सलाम करून टांगेवाला समोरच्या नाक्याच्या दिशेनं निघाला. जयश्री तेव्हा म्हणत होती, दादा, तुम्ही त्या टांगेवाल्याला पैसे का म्हणून दिलेत? का म्हणजे काय जयू, त्यांना आपल्याला आणलं ना, मग त्याला त्याबद्दल पैसे नको का द्यायला? आपण कुणाकडूनही काही मोफत घेतो का? ते आपल्या. पण दादा, आपल्याला टांगेवाल्यानं कुठे आणलं? आपल्याला तर घोड्यानं आणलं. तुम्ही त्या टांगेवाल्याला पैसे दिलेत, मग घोड्याला गवत खायला पैसे द्यायला नकोत का? तिच्या या अनपेक्षित प्रश्नानं पांडुरंग शास्त्री एकदम चकित होऊन गेले. ते पुढे काहीही बोलले नाहीत. छोट्या जयश्रीचं बोट धरून ते माघारी फिरले आणि नाक्याच्या दिशेनं निघाले. नाक्यावर तो टांगेवाला दुसऱ्या गिऱ्हाईकाची वाट पाहत बसला होता. पांडुरंग शास्त्री त्याच्यासमोर जाऊन उभे राहिले. छोटी जयश्री त्यांचं बोट धरून कुतूहलानं बघत उभी होती. पांडुरंग शास्त्रींनी खिशातून एक रुपया काढला आणि तो टांगेवाल्याला देत म्हणाले, हे घे पैसे तुझ्या घोड्याच्या गवत चाऱ्यासाठी. पैसे घेताना टांगेवाला त्यांच्याकडे आश्चर्याने बघत राहिला. पैसे देऊन पांडुरंग शास्त्री जयश्रीसह निघाले. जयश्रीची मुद्रा समाधानानं खुलली. पांडुरंग शास्त्री तेव्हा मनाशी म्हणत होते, रुपया जास्त देऊन जर माझ्या मुलीला समाधान मिळत असेल तर ते मला हवं आहे.
काहीशा विजयी मुद्रेनंच पांडुरंग शास्त्री घरी परतले. आल्याबरोबर निर्मलाताईंनी त्यांना विचारलं, उशीर का झाला? कुणी भेटलं होतं की काय? जी डी पारीख भेटले होते. म्हणजे ते रॉयिस्ट? हो, त्यांच्याशी बोलत बसलो म्हणून वेळ झाला. काय एवढं बोलणं झालं? अगं काहीतरी मुद्दे मांडायचे, मग मी कसं ऐकून घेईन? मला समजेल असं सांगाल की नाही? पांडुरंग शास्त्रींनी निर्मलाताईंना थोडक्यात तो किस्सा सांगितला. जी डी पारीख हे मानवेंद्रनाथ रॉय यांच्या विचारसरणीचे होते. त्यामुळे देवधर्म या गोष्टींची ते नेहमी कुचेष्टा करायचे. त्यांच्या घराजवळ एक जैन मंदिर होतं. रोज सकाळी भाविक मंडळी घाई गडबडीनं मंदिरात दर्शनासाठी जायची. जी डी पारीख सकाळी दात घासताना त्या मंडळींकडे उपेक्षेच्या भावनेने बघायचे. त्या भाविकांना ते हसायचे. त्या पारिखांची आज अचानक पांडुरंग शास्त्रींची गाठ पडली होती. त्या भोळ्या भाविकांचा संदर्भ देऊन ते पांडुरंग शास्त्रींना म्हणाले होते, मला खरंच सांगा, देव आहे का हो? माझ्या मते देव वगैरे साऱ्या खोट्या कल्पना आहेत. धर्ममार्तंडांनी त्या निर्माण केल्या आहेत आणि अंधश्रद्धाळू त्यांच्या मागे लागले आहेत. त्यातून ही भाविक मंडळी खरोखर काय मिळवतात कुणास ठाऊक. पांडुरंग शास्त्री त्यांना म्हणाले, तुम्ही बुद्धिवान आहात, तुम्हाला मी काय सांगणार? नाही, मला तुमच्याकडून उत्तर हवंय. देवदर्शनानं त्या भाविक मंडळींना काय मिळतं? देव प्रत्यक्ष येऊन तर कुणाला काही देत नाही, मग काय मिळतं तरी काय? यावर आपल्या करारी आवाजात पांडुरंग शास्त्री उत्तरले, पारीखबाई, तुम्ही चेन स्मोकर आहात, सतत धूर काढत बसता. काय मिळतं यातून? कोणतं व्हिटॅमिन मिळतं तुम्हाला? कारणाशिवाय तर तुम्ही असं करणार नाही, कारण कारणाशिवाय तुम्ही काही केलं तर तुम्ही बुद्धिमान ठरणार नाही. पांडुरंग शास्त्रींच्या या अनपेक्षित प्रतिप्रश्नानं पारीख क्षणभर गडबडून गेले. मग स्वतःला सावरून म्हणाले, सिगरेटच्या धुरानं नर्व्ह स्टिम्युलेट होतात, मग देवदर्शनानं त्यांच्याही नर्व्ह स्टिम्युलेट होत असतील तर? निदान तुमच्या सिगरेटमधील निकोटीनसारखा संसर्ग होण्याचा तरी संभव नाही. उलट सकाळी उठून स्नानादी कर्म उरकून ते देवदर्शनाला येतात, ती गोष्ट अधिक चांगली नाही का? आरोग्याच्या दृष्टीनं कुणालाही संसर्ग होण्याचा धोका नाही. पण तुमचं तसं नाही. तुम्ही तुमच्या नातवाचा पापाही घेत नसणार, कारण त्या संसर्गानं दोष निर्माण होण्याचा संभव असतो. अशा तऱ्हेनं पांडुरंग शास्त्रींनी बाजू उलटवल्यानंतर जी डी पारीख म्हणाले, माझी चूक माझ्या ध्यानात आली. यापुढे मी त्या भाविक लोकांना हसणार नाही. हा प्रसंग सांगून पांडुरंग शास्त्री निर्मलाताईंना म्हणाले, या बुद्धिनिष्ठ लोकांच्या बुद्धीला फार मर्यादा असतात आणि त्यांच्या बुद्धीबाहेरच्या गोष्टीविरुद्ध ते उगाचच दंड थोपटतात.
त्यामुळेच सारा घोटाळा निर्माण झाला आहे. जाऊ द्या, तुमचं म्हणणं पटलं ना त्यांना? पांडुरंग शास्त्रींनी मान डोलावली. तेवढ्यात छोटी जयश्री बाहेरून आली. दारातून ओरडली, दादा तुम्ही केव्हा आलात? जयश्री पांडुरंग शास्त्रींना दादा म्हणून हाक मारायची. आत्ताच आलो, ये. जयश्री त्यांच्याजवळ जाऊन बसली. कुणाकडे गेली होतीस? शेजारी गेले होते खेळायला. ते जाऊ दे, मला खाऊ आणलात? तुला कालच सांगितलं ना बाहेरच्या गोष्टी खायच्या नाहीत म्हणून. निर्मलाताई मध्येच म्हणाल्या. मगाशी पण असाच हट्ट करत होती. मग मग काय? आपले गोबरेगाल आणखी फुगवून जयश्री म्हणाली, भाभीनं मारलं मला. मारलं म्हणजे एक हलका धपाटा ठेवून दिला. नसते लाड मला चालणार नाहीत. पांडुरंग शास्त्रींनी एकदम जयश्रीला पुढ्यात ओढून घेतलं. तिच्या कुरळ्या केसावरून हात फिरवत म्हणाले, उगाच हट्ट करायचं नाही बाळा, तुला मोठं व्हायचंय ना. जयश्रीनं मान डोलावली. निर्मलाताई तेव्हा म्हणाल्या, तिला आता शाळेत घालायला हवं, पाचवं वर्ष लागलंय तिला. शाळेत घालायचं तर मग आमची जयू शिकून खूप खूप मोठी होणार, हो ना? पुन्हा जयश्रीनं मान डोलावली. मग आपल्या केसांचे दोन लांब शेपटे हातात धरून तिने विचारलं, दादा शाळेत गाणं शिकवतात का हो? गाणं? खरंच तिला गाण्याच्या क्लासलाही घातलं पाहिजे. रेडिओवरची गाणी तोंडपाठ असतात, म्हणते देखील सुरात. निर्मला त्यांच्या या कौतुक मिश्रित बोलण्यावर पांडुरंग शास्त्री म्हणाले, मला तर माहीतच नव्हतं. तुम्ही असता कुठे दादा घरात? सारखे बाहेर जाता. अगं कामं असतात. बरं दाखव एखादं गाणं म्हणून. जयश्री गाल फुगवून म्हणाली, आत्ता नाही बाबा, मी शेजारी खेळाखेळ खेळतीये, संध्याकाळी म्हणून दाखवेन. एवढं बोलून ती बाहेर निघूनही गेली. पांडुरंग शास्त्री हसत म्हणाले, अवखळ पोर आहे, केवढा जीव लावला या पोरीनं. त्यांच्यासमोर येऊन बसत निर्मलाताई म्हणाल्या, तिचे नुसते लाड करून भागणार नाही हो, ती फार हुशार आहे. एकदा तिला एखादी गोष्ट बिष्ट सांगितली की ती अगदी तोंडपाठ होऊन जाते. एकपाठी आहे, म्हणूनच मला तिला मोठी करायची आहे. तुम्हाला सांगते, गाणं इतकं सुरात म्हणते आणि हुबेहूब. मग शिकवा तिला गाणं. बघू, थोडी मोठी झाली की शिकायला घालू. आणि शाळेचं काय करायचं? यावर्षी नाव घालू, पुढे बघू कोणतं शिक्षण द्यायचं ते. सध्या तरी मराठी शाळेत जाऊ दे. तेवढ्यात दारावर टकटक झालं. पांडुरंग शास्त्री दाराशी गेले. कोण आहे? दारात उभं असलेल्या व्यक्तीनं पांडुरंग शास्त्रींच्या हातात एक पत्र दिलं आणि म्हटलं, आचार्य विनोबा भावे यांनी हे पत्र पाठवलंय. पत्र देऊन तो माणूस निघून गेला. दार लोटून पांडुरंग शास्त्री पुन्हा आपल्या जागेवर येऊन बसले.
कुणाचं हो पत्र? विनोबा भावेंचं. विनोबांचं? काही विशेष? बघतो ना. पांडुरंग शास्त्रींनी पत्र उघडलं. त्या पत्रात विनोबांनी म्हटलं होतं, मी सौराष्ट्रात भूदान चळवळीनिमित्त पायी फिरलो. कोणतीही प्रतिष्ठा नसताना आपल्या पाठीशी एवढे लोक आहेत याचं मला फार आश्चर्य वाटलं. आपल्या कार्याने मी प्रभावित झालो आहे. आपली भेट घ्यायची माझी इच्छा आहे. आपल्याला बोलावून घेणं मला योग्य वाटत नाही, पण आपल्याला माहीत आहे की मी सध्या भूदान चळवळीसाठी गावोगाव फिरतो आहे. आपण इकडे विमानानं येऊ शकता. आपण जेव्हा याल तेव्हा मी माझी पदयात्राही आपल्यासाठी थांबवीन. ते पत्र विनोबांच्या सहीनंच आलेलं होतं. पत्र वाचून झाल्यावर पांडुरंग शास्त्रींना एकदम विनोबांशी झालेली पूर्वीची भेट आठवली. विनोबा तेव्हा भूदान चळवळीनिमित्त अहमदाबादमध्ये आलेले होते. तेव्हा भगवद्गीता पाठशाळेत नियमितपणानं येणारा एक सर्वोदय कार्यकर्ता पांडुरंग शास्त्रींकडे आला. विनोबा आणि पांडुरंग शास्त्री यांची भेट व्हावी अशी त्याची मनापासून इच्छा होती. एवढंच नव्हे, त्यानं भेटीचं आयोजनही केलं. म्हणून एकोणीसशे बासष्ट सालच्या नोव्हेंबर महिन्यातल्या एका शनिवारी पांडुरंग शास्त्री त्या सर्वोदय कार्यकर्त्यासमवेत अहमदाबादला गेले होते. विनोबांना भेटण्यासाठी तिथे अनेक लोक आले होते. विनोबांच्या प्रतीक्षेत ते रांगेत उभे होते. पांडुरंग शास्त्रींनाही रांगेत उभं करण्यात आलं. विनोबा आले तेव्हा प्रत्येकाची त्यांना ओळख करून देण्यात आली. रांग पुढे सरकत होती आणि काही वेळातच पांडुरंग शास्त्रींची भेटीची वेळ आली. त्या सर्वोदय कार्यकर्त्यानं पांडुरंग शास्त्रींची विनोबाशी ओळख <clears throat> विनोबांशी ओळख करून दिली. ओळख करून देताना पांडुरंग शास्त्रींबद्दल नेमकं काय सांगावं हे त्याला सुचेना. म्हणून तो म्हणाला, हे पांडुरंग शास्त्री आठवले. मुंबईच्या श्रीमद भगवद्गीता पाठशाळेत नियमितपणानं प्रवचन करतात. मोठे विद्वान आहेत. आपल्या दाढीवरून हात फिरवीत विनोबा म्हणाले, विद्वान असून उपयोग काय? जितके ते शिकले तितके खेड्यातल्या लोकांना विसरले. त्या सर्वोदय कार्यकर्त्याला पांडुरंग शास्त्रींची नीट ओळख करून देता येईना. तो गप्प बसला. परंतु पांडुरंग शास्त्रीही काही बोलले नाहीत किंवा स्वतःची ओळख करून दिली नाही. अर्थात तो त्यांचा स्वभावही नव्हता. Self introduction is not my culture असं जपानच्या विश्वतत्वज्ञान परिषदेत ठणकावून सांगणारे पांडुरंग शास्त्री असं स्वतःविषयी कुठे गुणगान थोडेच करणार होते. आत्मस्तुती त्यांनी कधीच केली नाही. स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी का ते कार्य करत होते, का काही हेतू उराशी बाळगून ते कार्य करत होते? भगवंताच्या इच्छेनं ते भगवत कार्य करत होते. त्या कार्याची पोच थेट भगवंताकडे होत होती. अन्य कोणाला त्या कार्याचा हिशेब देण्याची काहीच आवश्यकता नव्हती. म्हणूनच पांडुरंग शास्त्रींनी स्वतःच्या कार्याविषयी विनोबांना काहीही सांगितलं नव्हतं. मनात तसा विचारही आणला नव्हता अथवा कोणतंच मतप्रदर्शन त्यांनी केलं नव्हतं. विनोबांच्या सहवासात दहा मिनिटं ते थांबले आणि तिथून थेट मुंबईला परतले.
त्यानंतर भूदान चळवळीनिमित्त विनोबा गुजरात सौराष्ट्रातल्या गावागावात जसजसे फिरले तसतसा त्यांना पांडुरंग शास्त्रींच्या स्वाध्याय कार्याचा परिचय व्हायला लागला. अनेक युवक पांडुरंग शास्त्रींचं नाव घेऊन गीतेचे विचार पोहोचवण्यासाठी गावागावातून घराघरातून फिरत असतात हे त्यांना दिसून आलं. स्वाध्याय विचाराचा हा प्रभाव पाहून विनोबा थक्क होऊन गेले. आपण अहमदाबादला पांडुरंग शास्त्रींची नीट दखल घेतली नाही याबद्दल त्यांना वाईट वाटलं. एवढं कार्य करूनही पांडुरंग शास्त्रींनी नम्रता सोडली नव्हती आणि कोणताही अभिमान बाळगला नव्हता याविषयी त्यांना अतिशय कौतुक वाटलं. इतक्या नम्र आणि निराभिमानी कर्मयोग्याचा आपण अपमान केला म्हणून त्याबद्दल प्रायश्चित्त हे घ्यायलाच हवं असा विचार त्यांच्या मनात स्थिर झाला. त्यासाठी पांडुरंग शास्त्रींची पुन्हा भेट घ्यायला हवी असंही त्यांना मनापासून वाटू लागलं. म्हणूनच विनोबांनी पांडुरंग शास्त्रींना आत्ता पत्र पाठवलं होतं आणि भेटीची इच्छा प्रदर्शित केली होती. पत्र वाचून झाल्यावर पांडुरंग शास्त्रींनी ते निर्मलाताईंच्या हाती दिलं. निर्मलाताईंनी ते पत्र वाचलं आणि विचारलं, मग केव्हा जाणार तुम्ही? विनोबांना भेटायला मला निश्चितच आवडेल, पण सध्या मुळीच वेळ नाही. पाठशाळा, शिबिरं, विद्यापीठ, भक्तिफेरी, खूप खूप कामं आहेत. मग एकदम ते म्हणाले, विनोबांच्या या पत्रावरून एक गोष्ट माझ्या ध्यानात आली आहे. त्या मुन्शीच्या भेटीचा वृत्तांत विनोबांच्या कानावर गेलेला दिसतो. कसला वृत्तांत? अगं फार मागची गोष्ट आहे. मला वाटतं त्यावेळी आपलं नुकतंच लग्न झालं होतं, पण मी एकटाच होतो तेव्हा मुंबईत. असेल तसं, पण ती गोष्ट तर सांगाल. एकोणीसशे चव्वेचाळीस सालची गोष्ट. भारती विद्याभवनचे के एन मुन्शी हे केंद्रात मंत्री झाले होते. त्यामुळे त्यांना विद्याभवनकडे नीट लक्ष पुरवता येत नव्हतं. म्हणून विद्याभवनाचा कारभार कुणा समर्थ व्यक्तीच्या ताब्यात द्यावा असं त्यांना वाटलं. बिर्ला हे त्या संस्थेचे एक विश्वस्त होते. याशिवाय मुन्शींच्या घरातलीच मंडळी विश्वस्त होती. काही संस्कृत पंडित तिथे होते. भारती विद्याभवननं पुष्कळ माया जमवली होती. जगजीवनभाई नावाच्या धनिकानं त्या संस्थेला भरपूर पैसा पुरवला होता. पांडुरंग शास्त्रींचे स्नेही सोनावाला यांनीही बराच पैसा ओतला होता. हेच सोनावाला पांडुरंग शास्त्रींच्या नावानं त्यावेळी बुलियन मार्केटमध्ये पैसा लावणार होते आणि एक लाख रुपये पांडुरंग शास्त्रींना देणार होते. तो प्रस्ताव पांडुरंग शास्त्रींनी स्वीकारला नव्हता. मुन्शींना या गोष्टीची कल्पना नव्हती. सर्व विश्वस्तांच्या संमतीनं पांडुरंग शास्त्रींवर भारती विद्याभवनचा कार्यभार सोपवावा असं त्यांनी ठरवलं. त्यानुसार त्यांनी पांडुरंग शास्त्रींना बोलवणं धाडलं. परंतु पांडुरंग शास्त्रींनी भेटीला जाण्याचं साफ नाकारलं. मला वेळ नाही असा उलट निरोप पाठवला. ते कळल्यावर धनिक जगजीवनभाई मुन्शींना म्हणाले, भलताच उर्मट माणूस दिसतोय.
पण ती गोष्ट मुन्शींनी फारशी मनावर घेतली नाही. त्यांनी पुन्हा पांडुरंग शास्त्रींना निरोप पाठवला. तो निरोप घेऊन मुन्शींचा माणूस पांडुरंग शास्त्रींना भेटायला नवलकर बिल्डिंगमध्ये आला. त्या माणसाला पांडुरंग शास्त्री म्हणाले, मला खरोखरच वेळ नाही. तो निरोप्या नम्रपणे म्हणाला, पण आपल्याला मुन्शींनी बोलवलं आहे. मग नाही, ते एवढे मोठे. त्यावर पांडुरंग शास्त्रींनी त्या गृहस्थाला ठणकावून सांगितलं, हे पहा, एकतर मी त्यांचा मित्र नाही वा आश्रित नाही, मग मी का म्हणून भेटीला यावं आणि मला भेटायला या असं त्यांनी का म्हणावं? त्यावेळी पांडुरंग शास्त्रींचं वय अवघं चोवीस वर्षाचं होतं. अंगात तारुण्यसुलभ कणखरपणा आणि करारीपणा बांधला होता. सभोवतालचं भौतिकतेच्या मागे लागलेलं नकली जग पाहून मनात चीड निर्माण झाली होती. समाजात बदल घडवून आणण्यासाठी आपण स्वतः कंबर कसली पाहिजे याची त्यांना जाणीव झाली होती. वेळ काळ परत्वे आणि गरजेपोटी येणारी लाचारी त्यांना कधी शिवली नव्हती. ज्ञानानं कमालीचं तेज अंगी निर्माण झालं होतं. दिवसेंदिवस तेजस्विता अधिकाधिक वाढीला लागली होती आणि नेमकं त्याच वेळी हे नोकरीचं बोलवणं आलं होतं. म्हणून ते त्या गृहस्थाला म्हणाले, कारण नसताना मी कुणाकडेही आपणहून जाणार नाही. तो गृहस्थ निघून गेला. त्यानं मुन्शींच्या कानावर तो प्रकार घातला. मुन्शींना त्यामुळे राग येईल असं त्या गृहस्थाला वाटलं, पण प्रत्यक्षात त्यांना पांडुरंग शास्त्रींच्या तेजस्वितेचं कौतुक वाटलं. ते त्या गृहस्थाला म्हणाले, खरं म्हणजे गरज आपल्याला आहे, पांडुरंग शास्त्रींना नाही. पण भेट तर व्हायला हवी. तुम्ही पुन्हा जाऊन त्यांना विनंती करा. पुन्हा निरोप्या पांडुरंग शास्त्रींकडे आला. तेव्हा पांडुरंग शास्त्री त्याला म्हणाले, हे पहा, मला मुळीच गरज नाही. मग मी स्वतःहून त्यांना भेटायला का यावं? त्यांना जर मला भेटायचं असेल तर त्यांनी त्यांच्या घरातून बाहेर पडावं. क्षणभर विचार करून मग ते म्हणाले, मुन्शींना जर मला भेटायचंच असेल तर दुसरीकडे कुठेतरी मी त्यांना भेटायला तयार आहे. दोघांना सोयीच्या ठिकाणी आम्ही एकत्र येऊ, म्हणजे मी स्वतःहून मुन्शींच्या दारात गेल्यासारखं होणार नाही. तो गृहस्थ निघून गेला. मुन्शींना पांडुरंग शास्त्रींची ती अट मान्य करावीच लागली. त्या दोघांची दुसऱ्याच ठिकाणी भेट झाली. त्या भेटीतही पांडुरंग शास्त्रींनी त्यांना आपल्या तेजस्वितेची चुणूक दाखवली. मुन्शी पांडुरंग शास्त्रींना म्हणाले, तुम्ही आमच्या विद्याभवनचा कार्यभार सांभाळावा अशी माझी इच्छा आहे. महिन्याला तुम्हाला आम्ही एकशे पन्नास रुपये पगार देऊ, पण मला वेळ नाही. अहो, रोज यायला जमत नसेल तर आठवड्याला येत जा. तुम्ही फक्त रिसर्चकडे लक्ष द्या. अन्य मुन्शीजी, माझ्या आजोबांनी मला शिकवलं आहे, कुणाचाही नोकर होऊ नकोस म्हणून. आजपर्यंत मी माझ्या आजोबांचा उपदेश तंतोतंत पाळत आलो आहे. माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी मला खरा ब्राह्मण म्हणून घडवलं आहे. ब्राह्मणाची खरी कर्तव्य मला चांगली ज्ञात आहेत. भिक्षुकी करणारा ब्राह्मण मी नाही, किंवा भागवत कथा सांगून त्यावर उपजीविका करणाराही ब्राह्मण मी नाही, तर मी जुन्या काळचा ब्राह्मण आहे.
अहो, मी पण ब्राह्मण आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये नोकरी करतो. मुन्शींच्या बोलण्यावर पांडुरंग शास्त्री चटकन तडफदारपणे म्हणाले, मुन्शीजी, आपण ब्रिटिश ब्राह्मण आहात. त्यांच्या बोलण्यानं मुन्शी अक्षरशः गारच झाले होते. पांडुरंग शास्त्रींच्या या आक्षेपाला मुन्शींकडे कोणतंच समर्पक उत्तर नव्हतं. ती भेट तिथेच संपली होती. ही हकीकत सांगून पांडुरंग शास्त्री निर्मलाताईंना म्हणाले, मुन्शींचा हा प्रसंग विनोबांच्या कानावर गेलेला दिसतोय. या पत्रातली त्यांची भाषाच सांगते. निर्मलाताईंनी विचारलं, मग विनोबांकडे केव्हा जाणार तुम्ही? सध्या मुळीच वेळ नाही, वेळ मिळाला की जाईन. पांडुरंग शास्त्रींना केव्हा वेळ मिळणार होता कुणास ठाऊक, पण विनोबा मात्र प्रयत्न सोडणार नव्हते. पांडुरंग शास्त्री मोठ्या आनंदानंच घरी आले. आल्याबरोबर जवळपास ओरडूनच म्हणाले, निर्मला, शाळेचं काम झालं. खरं की काय? त्या कोलंबस स्कूलमध्येच प्रवेश मिळाला ना? हो, ख्रिश्चन फादरांमुळे काम झालं. ते कसं काय? पांडुरंग शास्त्रींनी थोडक्यात त्याविषयी सांगितलं. कोलंबस स्कूल ही विल्सन हायस्कूलची शाखा. त्या शाळेत प्रथम जयश्रीला प्रवेश मिळत नव्हता. तिचं वय थोडं कमी पडत होतं. ही गोष्ट संस्थेच्या प्रमुखाला समजली. संस्थेचे प्रमुख ख्रिश्चन फादर होते. ते विनोदानं आपल्या सहकाऱ्यांना म्हणाले, कुणाला प्रवेश नाकारला जातो आहे याचं भान आहे ना? त्या मुलीला प्रवेश दिला नाही तर तिचे वडील आपल्या शाळेसमोर दुसरी शाळा उभारतील. संस्थेच्या प्रमुखांना तो आदेशच होता. जयश्रीला तत्काळ त्या शाळेत प्रवेश मिळाला. ते ऐकून निर्मलाताईंनाही बरं वाटलं. त्यांनी विचारलं, माध्यम कुठलं घेतलं? सध्या इंग्रजी माध्यम घेतलंय, पुढे बघू. एवढं बोलून पांडुरंग शास्त्री आपला सदरा अंगातून काढू लागले. तेवढ्यात फोन वाजला. अंगातला सदरा तसाच ठेवून ते फोनपाशी गेले. हॅलो, मी मेयर बोलतोय, गणपती शंकर देसाई. हां हां बोला, काय काम काढलं? तुम्हाला भेटायला येतोय. केव्हा? आत्ता. आत्ता? हो. आहात ना घरी? महत्त्वाचं बोलायचं आहे. कुठून बोलता आहात? तुमच्या घराजवळूनच. मी येतो लगेच. पांडुरंग शास्त्रींनी फोन खाली ठेवला तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, काय हो, कपडे बदलून घेताय ना? मी वाढते लगेच. नको अगं, ते मेयर येत आहेत आत्ता, सर्वोदय मंडळाचे अध्यक्ष. बरं, ते आले की वाढते. थोड्याच अवधीत गणपती शंकर देसाई तिथे येऊन पोचले. निर्मलाताईंनी त्यांना पाणी प्यायला दिलं. मग म्हणाल्या, जेवण व्हायचंय ना, मी वाढते लगेच. अहो, मी जेवून आलोय. जेवायला नाही का यायचं? आम्ही जुन्या वळणाचे आहोत म्हटलं. बाराला कोणी पाहुणा आला तर त्याला आम्ही सरळ पाटावर बसवतो. देसाई हसून म्हणाले, येईन, पुढच्या वेळी बाराच्या ठोक्यालाच येईन आणि न जेवता. दोघेही हसले.
मग थोडं गंभीर होऊन देसाई म्हणाले, विनोबांचं तुम्हाला पत्र आलं होतं ना? हो. मग तुम्ही गेला नाहीत भेटायला? देसाई पांडुरंग शास्त्रींपेक्षा वयानं वडील होते. वडीलकीच्या नात्यानं मोठ्या आपुलकीनं म्हणाले, शास्त्रीजी, विनोबांनी तुम्हाला भेटायला बोलवलं आहे हे ध्यानात घ्या. विनोबा एवढी आवर्जून कोणाला कधी भेट देत नाहीत किंवा तशी इच्छाही प्रदर्शित करीत नाहीत आणि तुमच्यासाठी ते त्यांची पदयात्राही थांबवायला तयार आहेत. ही फार मोठी घटना आहे, अद्भुत घटना आहे. अहो, देशाचा प्रधानमंत्री जरी त्यांना भेटायला गेला तरी ते आपली पदयात्रा थांबवित नाहीत. तेव्हा तुम्ही लगेच त्यांच्या भेटीला चला. आम्ही तुम्हाला न्यायची सारी व्यवस्था करतो. पांडुरंग शास्त्री शांतपणे म्हणाले, सध्या माझं पाठशाळेचं सत्र सुरू आहे हो. काही झालं तरी पाठशाळा मी कधी चुकवीत नाही. विनोबाजींना एवढंच कळवा की मार्च एप्रिलमध्ये सुट्टी असेल तेव्हा अवश्य आपल्याला भेटायला येईन. पाठशाळा सोडून यायला मला जमणार नाही. त्यांच्या बोलण्यानं देसाई आश्चर्यचकित झाले. थोड्या चढ्या आवाजात ते म्हणाले, अहो पाठशाळा पाठशाळा काय करता? विनोबा तुम्हाला निमंत्रण देत आहेत. पांडुरंग शास्त्रींच्या विचारात त्यांच्या बोलण्यामुळे थोडाही बदल होणार नव्हता. मेयर देसाईंनाही आता ही गोष्ट समजून चुकली होती. पांडुरंग शास्त्रींचं मन वळवण्यात ते अपयशी ठरले होते. थोड्याच वेळात ते पांडुरंग शास्त्रींचा निरोप घेऊन निघून गेले. सारा वृत्तांत ते विनोबांना कळवणार होते. अर्थात एखादी ठरलेली गोष्ट अर्धवट सोडतील तर ते विनोबा कसले. हे प्रकरण इथेच संपलं. हरिओम तत्सत.